चारचाकी वाहन घेण्यासाठी पैसे न दिल्याने एका नवविवाहितेची हत्या करून आरोपीने केलं विषप्राशन. आरोपीची प्रकृती चिंताजनक. Washim तालुक्यातील वाघजाळी येथील घटनेतील प्राप्त झालेली माहिती अशी आहे. चारचाकी वाहन घेण्यासाठी मृतकच्या मामाकडून 5 लाख रुपये मागणी करणाऱ्या पतीने पत्नीची धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केल्याची घटना शनिवार दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी Washim तालुक्यातील वाघझाडी येथे समोर आली. Washim येथील ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील फिर्यादी नामे गजानन खंडूजी गुले, राहणार चिखली बुजुर्ग यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून त्याची भाची मृतक नामे मेघा उर्फ रेवती गजानन शिंदे, राहणार वाघजाळी हिचे लग्न ग्राम वाघजाळी येथील गजानन बबन शिंदे यांच्यासोबत दिनांक 1 जून 2023 रोजी संपन्न झाला होता. सदर विवाहितेचा पती गजानन शिंदे, सासरे बबन शामराव शिंदे, सासू पार्वती बबन शिंदे, सर्व राहणार वाघजाळी यांनी चारचाकी वाहन कार घेण्याकरता मामाकडून 5 लाख रुपये आणण्याच्या कारणावरून सतत शारीरिक व मानसिक छळ करत होते. बाचीला होत असलेल्या त्रासाला कंटाळून मामाने मागील दिवाळीपूर्वी चेकद्वारे 2 लाख आणि नगदी 50,000 रुपये दिले होते. असे असताना सुद्धा आरोपीकडून मृतकाला त्रास देणे सुरूच होते. दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी अंदाजे 3:30 ते 4 वाजताच्या दरम्यान आरोपी नामे गजानन बबन शिंदे, वय अंदाजे 21 वर्ष यांनी राहत्या घरात धारदार शस्त्राने मृतक हिचे गळ्यावर वार करून तिला जीवानिशी ठार केले अशी माहिती मिळाली आहे. सदर प्रकरणी Washim ग्रामीण पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 32/24 क्रमांक 302 304 ब 498 अ 34 भादवी अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून मृतक हिचे सासरे बबन शामराव शिंदे यांना चौकशी करण्यासाठी ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी गजानन शिंदे हा घटनास्थळावरून पसार झाला होता. पोलीस त्याचा शोध घेत असता त्याने आत्महत्या करण्याच्या उद्दिष्टाने विष प्राशन केले असल्याची माहिती मिळाली आहे. त्याला Washim येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले असून आरोपीची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत असल्याची माहिती मिळत आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले ठाणेदार वादग्रस्त असल्याचे आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Washim जिल्हाध्यक्ष राजू पाटील तिडसे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना लावले आहे.